जन्माष्टमीचा सण सोळा ऑगस्ट शनिवारी आहे. हा दिवस वाईटावर चांगल्या गोष्टी जिंकल्याचा दिवस म्हणून साजरा करतात, कारण या दिवशी कृष्ण जन्मोत्सव असतो. भगवान विष्णूचे आठवे रूप म्हणजे श्रीकृष्णाचा हा जन्मदिवस आहे. जन्माष्टमीला बाळकृष्णाची पूजा करतात. दरवर्षी भाद्रपद महिन्याच्या कृष्ण पक्षातील अष्टमीला जन्माष्टमी असते. असं मानले जाते की या दिवशी कृष्णाची पूजा केल्याने आपल्या सर्व इच्छा पूर्ण होतात. ज्योतिषशास्त्रानुसार जन्माष्टमीला काही खास वस्तू घरी आणणं खूप महत्त्वाचं आणि शुभ मानलं जातं. चला तर मग पाहूयात कोणत्या पाच गोष्टी आणल्याने आयुष्यात भाग्य उजळते व फायदा होतो. मोरपंख. जन्माष्टमीला मोरपंख घरी नक्की आणा. मोरपंख घरी ठेवल्याने नकारात्मक ऊर्जा निघून जाते. घरात सकारात्मक वातावरण तयार होते. जन्माष्टमीच्या दिवशी मोरपंख कृष्णाजवळ ठेवा किंवा त्याची पूजा करा. ज्या लोकांवर राहूची महादशा चालू आहे त्यांनी या दिवशी मोरपंख श्रीकृष्णाला अर्पण करा. तसेच एक मोरपंख आपल्या तिजोरीत किंवा व्यापार करत असल्यास गल्ल्याच्या किंवा कॅश काउंटरच्या जवळ ठेवा. बासरी. जन्माष्टमीच्या सणाला बासरी घरी आणणं खूप चांगलं मानलं जातं. असं म्हणतात की बासरी घरात ठेवल्याने प्रेम वाढतं, घरात सुखसौख्य तसेच कुटुंबात एकोपा राहतो आणि नात्यामध्ये गोडवा येतो. ज्यांच्या प्रेमजीवनामध्ये काही अडचणी असतील तर त्यांनी जन्माष्टमीला बासरी नक्की घरी ठेवा. बासरी हे राधाकृष्णाच्या प्रेमाचे प्रतीक मानलं जातं, त्यामुळे श्रीकृष्णाला ती अत्यंत प्रिय आहे. श्रीकृष्णाचा झोपाळा. श्रीकृष्ण झोपाळ्यावर राधाराणीसोबत बसायचे, रास करायचे, त्यामुळे झोपाळ्याशी त्यांचे अतूट नाते होते. म्हणूनच श्रीकृष्णाला प्रसन्न करण्यासाठी जन्माष्टमीच्या दिवशी बाळकृष्णाचा झोपाळा घरी नक्की आणा. कृष्णाच्या बालस्वरूपाला झोपाळ्यावर झुलवा. असे केल्याने तुम्ही कृष्णावरचं प्रेम दाखवता. जन्माष्टमीच्या दिवशी कान्हाजींचा झोपाळा घरी आणल्याने सुख, समृद्धी आणि आनंद आयुष्यात येतो अशी मान्यता आहे. कृष्णाची गाय. श्रीकृष्णाला गाय खूप आवडते. आपल्या गायींना घेऊन ते बालपणी फिरायचे, त्यामुळे त्यांचे एक नाव गोपाला देखील आहे. म्हणूनच गोकुळाला गोलोक देखील म्हणतात. या दिवशी घरी गायीची अशी मूर्ती आणा ज्यात गाय वासराला दूध पाजत आहे. यामुळे तुमच्या घरात माया, वात्सल्य आणि प्रेम टिकून राहते, तसेच घरात भरभराट येते असे शास्त्र सांगते. श्रीकृष्णाचे साज शृंगार आणि वस्त्र. जन्माष्टमीला श्रीकृष्णासाठी पिवळ्या रंगाचे कपडे आणा. ज्याच्या घरी बाळकृष्ण आहेत ते त्यांना कपडे घालू शकतात. ज्यांच्याकडे लड्डू गोपाळ नाहीत त्यांनी पिवळ्या रंगाचे कपडे घरी आपल्या देवघरात ठेवा. असे केल्याने तुम्हाला कोणत्याही बाबतीत चांगली बातमी मिळू शकते. आर्थिक लाभ देखील होऊ शकतो, कारण पिवळा रंग श्रीकृष्णाला खूप आवडतो. हा रंग धनसंपत्ती व ऐश्वर्याचे प्रतीक देखील मानला जातो.